हवा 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 इथंच डीजे लागलाय तिकडं आणि डान्स चाललाय इथं. वा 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 वा, व्हेरी नाईस व्हेरी नाईस. अनुडी डान्स. ए नाक कुठे, नाक कुठे, नाक कुठे तुझं? नाक, नाक कुठे?
तुझे नाक कसं आहे, नाक कसं आहे? बरं हा डान्स.
हा चालू द्या, फुल एन्जॉय. सो आज आमच्याकडे आहे उठणं, आमच्या ताई साहेबांचं आज आहे, उद्या आहे लग्न. आदल्या दिवशी उठण्याचा कार्यक्रम असतो. तर आम्ही मगाशी जाऊन आलो लग्न घरी आणि फुल डीजे चालू आहे, फुल आवाज चालू आहे, त्याच्यामुळे काही समजत नाही. आणि डीजेच्या तालावर ह्यांचा डान्स इकडे चाललाय. होय काय आबा, आबा काय हे असं वय असतं कुठं? होय. <laughs> तर आता उठण्यावर जाणार आहे, कदाचित तिथला आवाज नाही घेता येणार मला, मी नंतर व्हॉइस ओव्हर करेल, पण तुम्हाला दाखवतो की आमच्याकडे उठणं कसं असतं काय. तुम्ही ह्यांच्या लग्नाचं तर उठणं बघितलंच, आता त्यांच्या लग्नाचं उठणं दाखवतो.
खरं तर उठणं वगैरे झालेलं आणि आम्ही इथं जेवायला बसलेलो. उठण्याचं शूट घ्यायचं राहिलं कारण मोबाईल होता ह्यांच्याकडे आणि डायरेक्ट आमची जेवणं चालू झाली त्यावेळेला ते तिथं पोचले. त्याच्यानंतर चालू झाला मोदकचा डान्स. तर मोदक इथं भारी डान्स करत होता. डीजेचा खूप आवाज होता त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागत होता. थोडा वेळ बसलो आणि मग घरी गेलो. त्याच्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी नवरी चाललेली मंदिरात.
पूर्ण काढायला पाहिजे होता है ना.
मंदिर आहे पुढे बाळूमामांचं, तिकडे मंदिरात पाया पडण्यासाठी नवरी घोड्यावरती बसून गेलेली. तर डायरेक्ट ते चालू झालं.
ते आहे पुढं.
तिच्या हाताला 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 लावा. बघा इथे.
वरच्या देवाच्या घरात एक एक ठेवायचं, बाकी राहिलेलं सगळं खाली लावायचं.
ओके. त्याला मग थोडं लावलं होतं सकाळी विचारलं. काल घेतलं सर ब्लाऊज काम झालं ते त्याच्या सामान होते म्हटलं ते.
आमचं झालंय सगळं, झालं का तुमचं? बरं आहे ना? महाराज म्हणून गेले. बरं बरं.
पहिल्यांदा इथे बघा खाली.
दाखवा ते उचलून दाखवा. तुम्ही मामीला उचलली ना, मी पण माझ्या बायको उचलून आणतो लगेच. चला. हा टाकणारच आहे मी. <laughs> हे बी टाकणार. हा हे मामाने फक्त उचलावं मामीला, मी उचलली मग. <laughs> तुला इथं दाखव कुणी लावलं. बरं राहू दे. आणि हे जाईल तिथं ही नाटकं कंपल्सरी असते ते फोटो बिटोची.
सेल्फी सेल्फी कंपल्सरी आहे. ऍक्च्युली इकडे मळवट भरायची पद्धत आहे, पण आमचं असं आहे की आधी फोटो काढून घ्यायचे आणि मग मळवट भरायचा. आणि मळवट भरायची पद्धत अशी आहे की इकडे असं नाही की धनगर आहे म्हणून मळवट भरतात, सगळ्यांनाच भरतात, मराठा कुठली पण कास्ट असू द्या, मळवट कंपल्सरी.
इकडची पद्धत आहे भागातली आमच्या.
हा इकडची ती पद्धत आहे. सो आता आम्हाला मोदकला कोणी लावला आहे?
अरे त्याला लावलं ते लावलं आणि ते येड त्याचं काढून मला लावतंय बघ इथं.
आपला जे पोशाख होत आहे आपल्या पोशाखाचा स्वीकार व्हावा.
त्यांनी स्वीकार करायचा आहे.
एक फोटो आहे. हा बघा, आमच्या आत्या साहेब आल्यात आणि किती उशिरानं आल्यात.
आत्या.
लग्नाचं राहिलं का? आत्याला हळद लावलेली चालते की? चालते ना. आंबे भरून आण.
कोंडीबा धोंडीबा ढेबे जावई यांनाही पोशाख होत आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
ओ, अगं हे राहिलं की हळदीच्या.
म्हणतात कधीतरी आम्हाला बी तुमच्या ग्रुपमध्ये घ्या.
हा बघताय मग बघा की आता तिकडं.
आम्ही नुसतं बघ.
सो हे आहेत आमचे मामा.
हा,
मामा मुंबईवरून आले. तुम्ही मुंबईवरून आले, थेट मुंबईवरून आलेत महाबळेश्वर.
थेट मुंबईवरनं. कुणाचा कार्यक्रम न चुकवणार एकमेव माणूस.
हा, एकमेव व्यक्तिमत्व. दादा बरे आहेत का?
जय महाराष्ट्र.
चल चल चल.
कोणाला करते हे आता? हे कुठे चालली रे? तर हे असा डेकोरेशन कार्यक्रम केलेला आहे आणि इकडं अरे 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 अरे, पण ते महाराज आहे.
सरपंच भाऊजी आहेत आणि भाऊजींचा मान असतो माहितीये का हळद लावायला, हाय का नाही?
हा, आणि महाराजांना मोकळं मोकळं वाटत होतं, त्यामुळे लावून टाकला.
कपड्यांवर कुठं पाडली थोडीशीच लावली.
नाही, कपड्यांवर नाही लावलं. हा, दोघांचा होय.
आणि ह्या लगेच आल्यात बाजू घ्यायला. कपडे म्हणलं होतं घालून येऊ नका, बघितलं का? इकडं हे राहिले अभि. अभि अभि कुठे गेले? तिकडे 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 चला, तिकडे चला.
तिकडे होय ते दोघांना. हा, ते फसून टाक,
थोडस असं नाही हो का, सुकलंय ऑलरेडी, सुकलेलं आहे.
घे हात खाली.
आयशा आता कसं दोघा
हेच आहे. आता बघा, आता बघ, हे बघ, असं कोण बघत नसलं की असं गप्पा गप्पा खाते ते. हे बघ, हा बघ, केवढा मोठा घास तो. हो, गप्पा गप, सुट्टीच नाही. आणि आता तिला कळलं ना कोणतरी बघतोय. होय, हा बघा, आता नाजूक खाईल, आता नाजूक खाईल. हा, आता नाजूक खाणार, बघ नाजूक पण. आता बघा, आता बघ, हे पुढचा घास बघ किती नाजूक असणार आहे. हे बघा, आता बघा,
काय घाल भरपूर.
हा बघ, आता बारीक घेतला. ओ ओच्या गावात व्हिडिओ चालू आहे त्यामुळे नाजूक घेतला घास.
या तुम्ही लेट आले थोडं. प्रियंका ये पुढं. किती झाले?
नाही झाले.
झाले आता.
कुठे आहे?
अगं, नाव घेऊन जायचं होय.
हो, सगळ्यांनी
मग तुम्ही जा आधी.
घे घे नाव घे.
नाव घ्यायची कशाची लाज वाटते तुम्हाला?
मला पण आठवण आता नाव आठवायला पाहिजे.
मला बी आठवना.
का
ते आता अचानक बोलल्यावर आठवत नाही ना नाव.
आवरा चला.
थांबा थांबा,
काय बी घ्या पटापटा जरा.
सांगा की आई एखादं सांगा छान.
आता मलाच येत नाही.
हो तायाजी सांगा, तायाजी हा सांगा की.
काय
काय ते सांगा.
हा सांगा सांगा.
काय सांगू?
नाव सांग, काय सांग.
शंकराच्या पिंडीत बेल वाते वाकून आणि ह्याचं नाव घेऊन म्हणायचं अक्षय नावांचं नाव घेते तुमच्या
चालतंय. हा पुढचं येतंय.
अक्षय म्हणायचा.
सगळ्यांचा मान राखून.
हो.
कुठं म्हणलीस?
डुबली.
मग अच्छा
म्हण की. हा हा केलं तेवढं.
शंकराच्या, हा शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून अक्षयरावांचं मान घेते तुमचं
पिंडीवर
ना मान घेते ना, नाव घेते, नाव घेते, मान घेते.
नाव. मग मी काय म्हणलं? अच्छा हा का बरं.
हा शंकराच्या, शंकराच्या.
अक्षय हा महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून अक्षयरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
मान राखून, बस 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 झालं.
हम्म.
ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका.
आणि तुमचं काय?
नजर गेली आकाशात, सचिन रावांचे नाव घेते भारताच्या नकाशात.
अगो अगो, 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 अरे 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 अरे.
डायरेक्ट नकाशात बघू, नकाशा कुठे आता काय एवढा.
हा काय? अरे देवा, नावच विसरले.
नाव घ्या. अगं सांगितलं बाय वाळवण त्यांचं.
हे थांब, ते नाव घेऊ दे. अरे थांब की, हिची गडबड लय, तिला नाव घे.
प्रेमरूपी सागरात नवरा नवरीची नौका. शशिकांतरावांचं नाव घेते, सर्वांनी ऐका.
हा ऐकलं की.
तुम्ही घे.
ते पाहिजे.
त्याला जे चढावा, त्याला जे चढावा,
तेलजी चढवा, तेलजी चढवा,
धुळ्या बाबाला, धुळ्या बाबाला,
धुळे या बाबाला, धुळे या बाबाला,
त्याला जे चढावा, त्याला जे चढावा,
तेलजी चढवा, तेलजी चढवा,
जन्नी आईला, जन्नी आईला.
जनी.
हा, तर लग्न तिकडं अजून चाललंय, बाकीच्या विधी चालल्यात, पाहुणे रावळे सगळे चाललेले, म्हणून आम्ही त्यांना बाय बाय करायला घरी आलोय. आता हे पोरगं आहे ना एवढं हरामखोर आहे ना, एवढं आगाव आहे ना, आता सॉरी हरामखोर नव्हतं म्हणलं पाहिजे, हे एवढं आगाव आहे ना त्याला
नाही नाही, हाय आराम कोरे, यो यो आराम कोरे, यो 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 पोरगा.
ऍक्च्युली ते शिवी नाही, तो आमच्या तोंडातला शब्द आहे. आगाव कोण आहे आगाव? हा मलाच म्हणतो हे आगाव कोण? तू आगाव आहे, तू तू कोण आहे आगाव?
कोण आहे रे आगाव? मोदक आगाव कोण आहे?
बघा मला आगाव म्हणतोय.
ही आग.
आगाव तू, तू आगाव आहेस तू बदमाश.
ए मोदक, तिला ओरड ओरड, तिला दम दे, दम दे तिला, ओरड. झालं झालं, ये करतो ए.
एवढीस पोरग मला ओरडते, काय इज्जत राहिली माझी?
हा दम देतोय तुला.
व्हॅल्यूच नाही. होय, value direct.
Congratulation,
Thank you so much.
आता जोडीनी पुण्याला या दोघं पण.
येऊ येऊ, नक्की येऊ.
आता दाजी तुम्ही तुम्हाला मान दिला पाहिजे. काढला का?
कोण सुनबाई ना माझी?
नाही, तुझी नाही, तुझी कोण ग तू? तू माझी पोरगीच लागते, तुझी बहीण लागते ती.
हा माझी बहीण नाही का? सॉरी हा सॉरी.
हा
तर ही ना आल्यापासून मला म्हणती ब्लॉग घेतला का नाही, ब्लॉग घेतला का नाही. जेव्हा जेव्हा ब्लॉग ऑन होता त्यावेळेला ही नव्हती इथं.
हा हा
मी काय म्हणतो, आपण नंतर ना आपलं हे झालं ना की आपलं वैयक्तिक सगळ्या गोष्टी काय असतील, फॅमिली रिलेशन, कोण नाते गोते काय, हे सगळं आपण नंतर बसू.
हा हा हा
तर ह्या आहेत ह्यांच्या आत्या, म्हणजे
हा.
हा.
की माझ्या मम्मी, आणि हे त्यांचे मिस्टर. आणि हे कदा पहिल्यांदा आम्ही भेटतोय, म्हणजे आत्याच असतात सगळीकडे, त्याच्यामुळे हे मला युट्यूबला बघायचं ना तुम्ही, ते मला युट्यूबला बघतात, पण त्यांनी आता इथे आल्यावरती ओळखले, म्हणजे एवढं जवळचं रिलेशन आहे. पण ह्या कायम असतात सो त्याच्यामुळं ओळखच नाही आहे की नाही.
ही आत्याबाई आमची.
मग आता भेटे का मग?
मग आत्या भेटली.
आत्या काय मग आत्या
मग आत्या ही काय, मग आत्याचा विषयच नाही, विषय हार्ड आहे तिचा. कोण होती ती, कोण होणार होती?
हा माझी जाऊ होणार होती, पण काय
हा, ते तिचं वय कमी असल्यामुळं.
पण राहिलं ते वय कमी आहे. पण बघू आपण सेकंड चान्स घेऊ शकतो तानाजींला.
हा,
होय
<laughs> किती लग्न करायला होती त्याला?
दोन चालतात हाय का नाही? ही मोठी होईपर्यंत. काय विषय काय? शूज घेतलाय का? ओ ओ स्वीट्या भाऊजी देऊन टाका की.
उचलून नेऊ का?
नाही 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 घेऊ द्या. हा चालू द्या.
पैसे नाही, माझा बूट आणायला लागेल पहिले तुम्हाला. हा हा, आणि लगेच आणायचा.
झाले का नाही अजून?
देणार. हे देऊन टाका बूट.
अरे मग येत आहे का मानव?
आणतो, काय असेल ते देतो.
येतात का मामा?
कोंबडे बकरी सगळे देतो.
अरे गेले वय निघून.
नाही पप्पांचं तर नाही लागलं. तुमचं शूटिंग लावेपर्यंत तर.